पहा, मोदक काय मस्त झालेले आहे. तर हे मोदक करण्यासाठी आपल्याला खवा, मिल्क पावडर, साखर, दूध, तूप ही वापरायची गरज नाही किंवा गॅससुद्धा चालू करायची गरज नाही. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते. कोणीही अगदी सहज करू शकतील एवढ्या सोप्या पद्धतीचे हे मोदक आणि लाडू. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजेच जो रेडीमेड नारळाचा किस येतो ना तोच. तर मेजरमेंट कपाने या ठिकाणी मी 2 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे ही रेसिपी करण्यासाठी. घेतलेला खोबऱ्याचा किस एखादी ताटामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कंडेन्स मिल्क. पहा, अशा प्रकारचा हा डबा असतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचं कंडेन्स मिल्क घेऊ शकता आणि फक्त पाव कप आपल्याला कंडेन्स मिल्क यामध्ये टाकायचं आहे. 2 कप डेसिकेटेड कोकोनट होता, म्हणजेच खोबऱ्याचा किस 2 कपासाठी फक्त पाव कप कंडेन्स मिल्क या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. एखादी चमचानेही करू शकतात, पण चमचापेक्षा हाताने करा, व्यवस्थित छान असं होतं. पहा, अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर ही रेसिपी बनवायला एवढी सोपी आहे ना, फक्त 2 साहित्यातच होते. तुम्हाला हवं वाटल्यास तर यामध्ये पाव चमचा तुम्ही हिरवी वेलची पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी या ठिकाणी काही घालणार नाही. फक्त 2 साहित्यातच ही रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. पहा, असं हे मिक्स झालेलं आहे, अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे अशा प्रकारे. आता या मिश्रणाचे आपल्याला लाडू वळायचे आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये, पण मी अशा लहान साईजचेही लाडू करते. म्हणजे नैवेद्यासाठी जरी आपण केले ना हे लाडू तर छान असे आपल्याला प्रसादासाठी हे वाटता येतात. पहा, असे छान गोल गरगरीत हे लाडू होत असतात. याला आणखीनच आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही यावरती ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकतात. असा हा गोल झाल्यानंतर खोबऱ्याच्या खिसामध्ये असा बुडवायचा आहे. पहा, आपला हा पहिला मस्त असा खोबऱ्याचा लाडू तयार झालेला आहे. पहा, दिसायला किती छान दिसत आहे ना हे लाडू, आणि बनवायला तर किती सोपे आहे. अजिबात गॅस न पेटवता, खवा, मिल्क पावडर किंवा साखर, गूळ सुद्धा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने आणि बनवायला तर खूपच सोपे असे हे लाडू होत असतात. पहा, मी दुसरा सुद्धा लाडू तुम्हाला वळून दाखवलेला आहे. अशा प्रकारे लाडू करायचे आहे आणि खोबऱ्याच्या खिसामध्ये बुडवायचे आहे. पहा, दुसरा सुद्धा लाडू आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे मी तुम्हाला लाडू हे वळून दाखवणार आहे. असे हे 11 लाडू झालेले आहे. पहा, किती छान असे दिसत आहे ना, पांढरे शुभ्र दिसायला एकदम छान, तेवढेच चविष्ट सुद्धा हे लाडू होत असतात. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मस्त चवीला लागणारे लाडू अगदी झटपट होत असतात. अशाच प्रकारची आपण आता दुसरी रेसिपी पाहूया. तर दुसरी रेसिपी करण्यासाठी एका ताटामध्ये 2 कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि त्याच खोबऱ्याच्या किसामध्ये आपल्याला पाव कप कंडेन्स मिल्क घालायचं आहे. म्हणजे एकाच मिश्रणापासून आपण वेगवेगळ्या अशा रेसिपी करू शकतो. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर आधी जसं आपण मिक्स केलं ना तशाच प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाबून दाबून मिक्स केलं ना व्यवस्थित छान असं हे मिक्स होतं. तर पहा मंडळी, अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. मिश्रणाचे मोदक करायचे आहे म्हणून मोदकचा मी साचा घेतलेला आहे. साच्यामध्ये अशा प्रकारे हे मिश्रण ठेवायचं आहे आणि मोदक प्रेस करायचा आहे. साचा भरत असताना घट्ट आपल्याला भरायचा आहे, म्हणजे कड्या छान उमळतात. अशा प्रकारे साच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे दाबून. आता साचा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. पहा, अगदी झटपट पहिला मोदक हा तयार झालेला आहे. आहे ना अतिशय सोपी रेसिपी. आणखी मी तुम्हाला एक मोदक करून दाखवते. तुम्हाला मोदकाला ड्रायफ्रूट लावायचे असतील तर या साच्यामध्ये खाली अगदी बारीक चिरलेले ड्रायफ्रूट घाला आणि नंतर मग त्यामध्ये सारण घाला, म्हणजे मोदकावरती आणखीनच छान दिसतील ड्रायफ्रूट. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशा सोप्या मोजक्या साहित्यातील रेसिपी आवडत असतील आणि आणखीनच नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर का फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो करा. पहा, आपला दुसरासुद्धा हा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला 21 मोदक करायचे असतील तर हे जे प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. एवढ्या प्रमाणामध्ये ह्या साच्याने 21 मोदक होत असतात. मी सगळे हे 21 मोदक करून घेतलेले आहे. 20 मोदक झाले आणि हा 21वा मोदक. पहा, जर का काही वेळाने तुम्हाला हे मिश्रण ड्राय वाटायला लागलं तर यामध्ये आणखी थोडंसं कंडेन्स मिल्क तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. आकर्षक दिसण्यासाठी मी ब्लॅक प्लेटमध्ये हे मोदक ठेवले. पहा, मोदक छान दिसतात आणि बनवायला किती सोपे आहे. मुलंसुद्धा अगदी सहज हे मोदक करतील एवढे सोपे आहे आणि चवीला तर छान मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मोदक होत असतात. तर मंडळी, असे हे झटपट होणारे मोदक तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.